Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
कृषी सेवा केंद्रांवर नव्हे, बोगस बियाणे विकणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करा, आमदार मनोजदादा घोरपडे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कृषी सेवा केंद्रांवर होत असलेल्या कारवाईच्या ऐवजी बोगस बियाणे व निकृष्ट शेती सामुग्री पुरवणाऱ्या उत्पादक कंपन्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी ठाम मागणी कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी राज्य विधानसभेत केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कृषी सेवा केंद्रांमार्फत खते, बियाणे व कीटकनाशके यांचा पुरवठा केला जातो. मात्र याच केंद्रांमार्फत बोगस व कालबाह्य बी बियाणे आणि निकृष्ट दर्जाची खते, औषधे विकली जात असल्याचे गंभीर प्रकार मागील काही काळात उघडकीस आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागत असून पुनर्लागवडीची वेळ येत आहे. कंपनीकडून दखल घेतली जात नाही. शेतकरी कृषी सेवा केंद्रांवर तक्रार करत असताना केंद्रचालक जबाबदारी झटकून थेट उत्पादक कंपनीकडे बोट दाखवतो. त्यात जिल्हा व तालुका स्तरावरही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे अशा प्रकरणांमध्ये केवळ सेवा केंद्रांवर नव्हे, तर दोषी उत्पादक कंपन्यांवर थेट गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. तसेच शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शासनाने त्वरित कार्यवाही करावी व ठोस उपाययोजना जाहीर कराव्यात, अशी मागणी करत आमदार मनोजदादा घोरपडे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे विधानसभेतील अधिवेशनात लक्ष वेधले.
सदस्य श्री मनोज घोरपडे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच वेळा कृषी केंद्रामधून बनावट औषधे, बी बियाण्यांची विक्री केली जाते, परंतु त्या ठिकाणी ज्या वेळेला कारवाई होते त्यावेळेला त्या कृषी सेवा केंद्रावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल होतात. त्यामुळं कंपन्या सर्रास बनावट औषधं विक्री करत असतात. तर यामध्ये ते गुन्हे दाखल होताना संबंधित बनावट उत्पादक कंपन्यांवर होणे गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट थांबवणं गरजेचं आहे. तर त्या पद्धतीनं या ठिकाणी शासनानं त्यामध्ये इनिशिएटिव्ह घ्यावा.
चला.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.